वा वा.
दुपारून तुमचं नाही बुटाने मारायचं इथं आम्हाला.
तू काय आणलं होतं? हा, विकला का? वा वा, छान.
ते म्हणले सगळे आंघोळी करून यायचे कपडे पोरं आणि त्यांची दुपारून साफसफाई केली. दुपारपर्यंत घ्यायचं तमाशे ठेवले होते. नाही करायचं.
हा, या स्टॉलचं कोण आहे मालक? तिखटपुरी, आप्पे, भेळ. कोण आहे? काय आणलं होतं? किती विकले?
नाही, 100च्या वर.
100 रुपयाचे विकले. वा वा वा. तुम्ही हे आणलं होतं? अरे विकाय तिखटपुरी. तिखटपुरीचं जरा हे करा, हे करा, सांगा सगळ्यांना तिखटपुरी म्हणून. काय आणलं होतं? किती विकले? हा, 50 विकले का? 50 गुलाबजाम विकले? 50 रुपयाचे. Very good, very good. विकतील विकतील सगळे. हां, या स्टॉलचं मालक. बर, या आमच्या गावातील मुली. एक मिनिट, एक मिनिट, इकडे इकडे. कसं काय वाटलं तुम्हाला तुळजापूरची आनंद नगरी? हां, काय आवडलं तुम्हाला इथलं?
खूप छान वाटलं. पाणीपुरी.
पाणीपुरी. अजून तुला काय आवडलं?
लब्ध पाणीपुरी भेळ.
वा वा. तुला?
मला पण भेळ, पाणीपुरी, पापड.
Very good. तुझं काय काय विकलं?
शेंगदाणे आणि मका पापड.
वा वा. विकले ना? छान वाटतंय. हां, माधवी, इयत्ता सहावीची माधवी, मसाला पापड. किती मसाला पापड विकले तू?
नाही का, 10.
10. Very good, very good. हां, श्रेया गवंदी, स्टॉल नंबर 6, फाफडा चिक्की. श्रेया, किती विकले आतापर्यंत? 50% तुझा सेल झालेला आहे. Very good. हा, ही जिनत आहे, ही मुजीफा. या स्टॉलची मालकीन कोण आहे?
दुकानदार, दुकानदार,
दुकानदार.
दुकानदार.
ही आहे अनुजा, तनुजा. तनुजानं काय आणलंय? भेळ. किती रुपयाची भेळ विकली?
5 रुपयाला. 5 रुपयाला.
5 रुपयाला एक भेळ विकली का? वा वा, छान छान छान. त्याबरोबर हिची पापड. श्रेया, आपलं हे रेणुका गावांदे, एक मिनिट. संपली? किती आणली होती?
110 आणल्या होत्या.
बरं, 110 पाणीपुरी पुरी आणल्या होत्या. सगळे विकले? वा वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. यानंतर आमच्या शाळेतील, तुळजापूर शाळेतली अतिशय हुशार इयत्ता सातवीची ज्ञानेश्वरी. काय आणलं होतं ज्ञानेश्वरी तू? भेळ आणली होती, स्वादिष्ट. विकली सगळी? चालू आहे. जरा थोडा आवाज दे, भेळ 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 म्हणून.
नमस्कार मॅडम. हे आमच्या मॅडम. कस काय वाटतं तुम्हाला आमची आनंद नगरी पाहून? आमची नाही, आपले.
आनंदनगरी एकदम छान आहे सर. वडापाव खाल्ले, बोरं खाल्ले.
अरे वा.
आणि साबुदाणा वडे पण खाल्ले, एकदम टेस्टी आहे. पापड्या आणि पुन्हा पालकाच्या पुऱ्या खाल्ल्या.
वा वा.
छान छान बनवून आले पोरांनी.
यावर्षी खूप छान असं आयोजन झालं आमच्या शाळेमध्ये. नाही पण मॅडम, कसं वाटतंय मॅडम तुम्हाला हे?
छान आहे. आज एकादशी असल्यामुळे आम्हाला बाकीचं खायला काही संधी नाहीये, त्याच्यामुळे आम्ही आज असं बोरं, साबुदाणा असं खाऊ राहिलो.
एकादशी, बोरं. फळं.
पण खूप छान वाटत आहे.
वा वा, छान. खूप छान वातावरण आहे आमच्या शाळेमध्ये. सर्व मुलांचा उत्साह, त्याबरोबरच पालक शिक्षकांचा सुद्धा अतिशय चांगला उत्साह पाहायला मिळतोय. ही आमची दुसरी लाईन आहे. या ठिकाणी दोन चिमुकले बसलेले आहेत, ते पोहे खाण्याचा आस्वाद घेत आहेत. वा वा, छान. इथं वेदिका गवळीचा स्टॉल आहे हा आणि वेदिका बरोबर तिची मैत्रीण आयशा यांनी अतिशय स्टॉल नंबर 2ला भाजीपाला विक्रेता काकडी. कसं काय वाटतंय काकडी? छान काकडी ताजी. किती विकल्या तुझ्या आतापर्यंत? बऱ्याच विकल्या. छान, थोड्याच राहिलेल्या आहेत, त्या पण विकल्या जातील सगळ्या. अशा प्रकारे ही बालचमू आमचा सर्व बाजा आनंदनगरीचा आनंद घेत आहे. आता हा स्टॉल नंबर 3 आहे. इथं आहे सुमय्या, वैष्णवी. वैष्णवी, किती विकले पोहे? हां, व्हेरी गुड. विकतील विकतील. 50 रुपयाचे पोहे हिने विकलेत, सुट्टे नाही आहेत. हा स्टॉल मला वाटते हा स्टॉलचे दुकानदार आलेलेच नाही आहेत. हा आहे आमचा सातवीचा विद्यार्थी प्रसाद. प्रसाद, तू काय काय आणलं होतं? काय तुझं संपलं का? काय काय संपलं? भेळ थोडी आहे, पॅटीस संपलेले आहे त्याचे. सर्वात अगोदर याचा सगळा पॅटीस संपलेले आहेत. काय आणलंस तू? भेळ विकली काय? किती रुपयाची विकली आतापर्यंत?
20-30 रुपयाची.
Very good. विका विका, जरा वर आवाज द्या. विवेक, पाण्याची व्यवस्था केली याच्या स्टॉलवरती, खूप छान. भेळ आणि पोहे आणले होते, विकले? विकतायत विकतायत. वा वा. हे आमच्या तुळजापूरची फेमस कॉफी आर्ले यांची आम्ही नेहमी यांची कॉफी पित असतो. बरं आर्ले, कसं काय वाटतंय तुला? किती रुपयाची कॉफी विकली आतापर्यंत तू सकाळपासून?
200.
200 रुपयाची कॉफी. वा वा. नफा झाला का?
लब्ध सारं संपलं या.
लब्ध संपलंय? दाखवा उघडून. वा वा, छान. लब्ध संपलेलं आहे.
त्याचबरोबर ही माधुरी. माधुरी, काय आणलं होतं तू? हां, पॅटीस संपले. पॅटीस हे पदार्थ हिने आणला होता आणि हा पूर्ण देखा पूर्ण संपलेला आहे बघा, संपलेला आहे, फक्त मिरच्या शिल्लक आहेत. त्याबरोबर हा आमचा इयत्ता सहावीचा आहात असीम पठाण, टेस्टी इडली आणली होती.
डोसा.
कस काय, किती विकल्या इडल्या?
इडल्या थोड इतके वाजल्या.
थोड्या राहिल्या. इडल्याबरोबर डोसे आणले होते काय? छान छान, पौष्टिक असा हा साऊथ इंडियन डिश आहात पठाण यांनी इथं आणली होती. आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री बडे सर, माजी विद्यार्थी, तुळजापूर शाळेचा हा बाल आनंद मेळावा. काही माजी विद्यार्थी इथं बसलेले आहेत. अरे, कसं काय वाटतंय तुम्हाला आनंदनगरीत येऊन?
लय चांगलं वाटलं सर आम्हाला.
छान वाटतं. काय काय खरेदी केलं?
और गुलाबजामुन और पप्पड.
Very good. Idli dosa. काय आवडलं काय तुला?
इडली डोसा.
इडली डोसा. तुला काय आवडलं?
इडली डोसा, गुलाबजामुन, पप्पड.
वा वा, छान छान. तुला?
वडापाव, भेळ.
वडापाव, भेळ, म्हणजे सर्व पदार्थांचा आस्वाद या माजी विद्यार्थ्यांनी घेतलेला आहे. तुझं नाव काय सांग?
मुजाहिद.
मुजाहिद, काय खाल्लंस तू?
मी वडापाव, इडली डोसा ते.
वा वा, छान छान. म्हणजे अशा प्रकारे माजी विद्यार्थ्यांनी या बाल आनंद मेळाव्याला आनंदनगरीला भेट दिलेली आहे. ही अशी छानशी उत्कृष्ट रांगोळी आमच्या शाळेतील शिक्षिका श्रीमती मस्के मॅडम, समीना मॅडम आणि दहिफळे मॅडम यांनी याचं सर्व फलकलेखनसुद्धा त्यांनी केलेलं आहे. आणि अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये जिल्हा परिषद तुळजापूर शाळा आनंद मेळावा पार पडला आहे.